Hey guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चैनल जिसका नाम है kahipanha. तो मित्रांनो, नवीन serial, ह्या serial मध्ये तुम्हाला खूप खूप चांगल्या गोष्टी बघायला भेटणार. हा serial कोणता आहे आणि काय काय सीन असणार, ह्या serial चं नाव आहे balumama च्या नावाने चांगभलं. आणि ह्या serial मध्ये एक तुम्हाला ट्विस्ट बघायला भेटणार आहे balumama संबंधी. तर balumama कसे आहेत, कसे वागतात, सगळं काय तुम्हाला दिसणार आहे. पण काहीतरी नवीन घडणार आहे ह्याच्यामध्ये, तर बघत राहा पुढं. <laughs> क्या बोलताय?
कैसे हो?
एकदम मस्त.
व्लॉग चालू है.
हाँ.
और दादा?
मित्रांनो, तर फायनली कॉस्ट्यूम मिळाला आहे आणि हा आहे आपला लुक. अजून तर फेटा बिटा भरपूर काय सीन आहे, तर बघत राहा पुन्हा. नव्हतं रे कान्या माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आलो वनात, हे कान्या रे तुझ्यासाठी आलो वनात. <laughs> बोले तो भाई जंगल है ना, थोड़ा बहुत तो marathi बोलना पड़ेगा ना. देखो भाई, आज balumama balumama च्या नावाने चांगभलं. आज आलं balumamaच्या सेटवर. एक महिन्याचा ट्रॅक आहे, एक महिना balumama दिसणार बाबा. आता काय करावं, काम आहे करावं लागतंय. नाही सीन बघा ना, असं वाटतंय मी या गावातच आलोय. हे गाव नाहीये, हे मुंबई आहे. अहो होय की, तुम्हाला भरोसा येत नसेल वाटतं माझ्यावर. पर काय करावं, कसं भरोसा करता ना तुम्ही? कारण हे सीन सगळं गावासारखं आहे. हे बघा, हे बघा, ते बघा, झोपडी बिपडी. कसा तुम्ही विश्वास ठेवता ना? हा बरोबर आहे तुमचं, पण विश्वास तर ठेवावा लागेल ना. हा आता सीन मध्ये काय काय घडतो, कसं कसं घडतो बघत राहा, कुठं जाऊ नका. होय.